नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
लावला तुम्हाला मानावं लागेल हो. शेवटच्या कुस्त्या अजून होतील. अजून कार्यक्रम बाकी आहे, जागा शोधू नका. अजून एखादी कुस्ती होईल शेवटची. अजून एखादी कुस्ती राहील. दोन अंडे तांब्याचे नाही का? हो, थोडं मैदान मोकळं करा. कुस्ती पहा, पहिले कुस्ती पहा. हो हो, शेवटच्याच कुस्त्या समजायच्या सर आता. जवळजवळ यात्रा कमिटी आणि कार्यक्रम घोषित म्हणजे आता काय बंद संपायचा असं एक दोन कुस्त्या बाकी आहेत का? बरं बरं बरं, चालेल. हा, मी काय म्हणतो, पंचांना हे देणवर हे बसवलेले यांचं काय? हे देण घेऊन जे बसवले पैलवान यांचं काय? यांचा निर्णय तर.
घ्या. हे जे देनवर बसवलेले तीन पैलवान, यांचा निर्णय तर घ्या. देनवर बसून ठेवले नुसते, यांचा निर्णय लावा ना. हे इकडे पहा, दशरथ बाबा पण बसलेले टीपवर, यांचा निर्णय लावा, यांचा निर्णय लावा. यांचा निर्णय लावा, यांचा निर्णय लावा.
मध्ये घ्या, मध्ये.
मधी घ्या सर, मधी घ्या. कुस्त्या पाहता आल्या पाहिजे, मधी घ्या.
गर्दी काय इथला करा.
ही का? आ हा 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 हा. ए, ही कुस्ती पाहण्यालायक आहे साहेब.
काय नाही होणार.
पुण्याला चालेल नाही ही कुस्ती. ही आता मागे तिकडे बोलावली आपण. याला म्हणता कुस्ती लावणं. वा रे वा मेरे सर.
तुम्ही करले आता काय करणार, मी काय बोलू?
याला म्हणता कुस्ती, याला म्हणता डाव.
तुम्ही जा, काय तुमले काय करा ना करा, तुम्ही काय काय सांगू?
ही कुस्ती मुन्ने नाही, मांगी तुंगीला लावली ही कुस्ती आता.
ए गुलाब, ए गुलाब,
वा रे वा मेरे सर, याला म्हणता कुस्ती, याला म्हणता डाव. वा वा वा.
कोणता बरोबर लाव.
आता ती कुस्ती चालू आहे. कुस्ती होऊ द्या. याला म्हणता कुस्ती खेळणं, याला म्हणतो कुस्ती खेळून घेणं, याला म्हणता जोड लावणं, याला म्हणता कुस्ती. हे फेरीवाल्यांचं काहीतरी निर्णय लावा. त्यांना जी आपण देण देऊन पैलवान बसवले यांचा निर्णय लावा, यांचा पहिले निर्णय लावा. या देणीवर जे बसवले त्यांचा निर्णय लावा. यांना कुस्त्यांना डाव लावा, यांना पैलवानला जोड लावा. मल्लेचा पोरगा प्रफुल्ल पहलवान, चला मैदानात या. पुढची कुस्ती लावा, यांना जोड लावा. ताहीर पहलवान, ताहीर पहलवान तिरखे यांना जोड लावा. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे, कुस्ती कुस्ती झाली.
पाहिजे. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. पाण्याला कुस्ती आहे ती. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. पंचाचा निर्णय अंतिम राहील. पंचा व्यतिरिक्त निर्णय राहणार नाही. पंचाचा निर्णय अंतिम राहील. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. जवळजवळ शेवटचा कार्यक्रम आहे. कार्यक्रम शेवटी शेवटचा आहे. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. थोडं मैदान कमी करा. मैदानाचं माणसांना पाहू द्या. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. वा ठाकरे साहेब, तुम्हाला मानावं लागेल बरं का हो. याला म्हणता जोड लावणं, का कुस्ती लावणं, मानावं लागेल तुम्हाला दादा. डफवाल्या जोरात डफ वाजा. डफवाल्यांनी जोरात डफ वाजा. वाजता वाजता पैलवानाच्या रक्ताशी सळसळ केलं पाहिजे म्हणता डफ वाजना. हो, वाजता वाजता डफ फुटला नाही पाहिजे याची काळजी घ्या. हो, व्यवस्थित होऊ द्या, व्यवस्थित होऊ द्या, व्यवस्थित होऊ द्या, व्यवस्थित होऊ द्या. कुस्ती कुस्ती व्यवस्थित होऊ द्या. कुस्ती व्यवस्थित होऊ द्या. कुस्ती व्यवस्थित होऊ द्या. कुस्ती व्यवस्थित होऊ द्या. गर्दी करू नका. कुस्ती व्यवस्थित होऊ द्या. कुस्ती व्यवस्थित होऊ द्या.
नाही होणार आहे, तुम्हाला सांगितलं नाही होणार. इथून इथून सरका. कुस्ती होणार नाही सांगितलं. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. डबवाले थोडं डब जोरात वाजा. थोडा पैलवान उतरलाय मैदानमध्ये. त्याच्या विरुद्ध कोण आहे? डबवाले जोरात वाजा. डबवाल्याने डब जोरात वाजायचा आहे.
मी काय म्हणा नको योगेश बोले 500 रुपये कबूल
डबवाल्याने डब जोरात वाजायचा आहे.
का बरं?
हा.
थांब ना, ये.
मी काय म्हणा, कबूल करायचं का?
त्याने रेकॉर्डिंग चालू आहे. रेकॉर्डिंग चालू आहे ना.
माननीय ताराबाद उपसरपंच जीवन माळी आणि मुंगण उपसरपंच राजू गावित यांचं बी आगमन झाले. सर्वांचं अभिनंदन. या कुस्तीच्या मैदानासाठी आलेले असतील सर्वांचं अभिनंदन. स्वागत, स्वागत, स्वागत. ताराबाद उपसरपंच जीवन माळी, मुंगण उपसरपंच राजू गावित, माननीय सचिन दादा कोटवदे वहा चेअरमन सटाणा मचर बँक, अभिनंदन या कुस्तीच्या मैदानासाठी. या कॉमेंट्रीसाठी 1100 रुपये दिले. सर्वांचं अभिनंदन या कुस्तीसाठी. Thank you sir.
फिरत राहा, फिरत राहा.
बोला. आणि लखमापूर आणि वाकी चिंचपाडा अशी विरुद्ध कुस्ती चालू आहे.
फिरत रे, फिरत रे.
थोडी मैदानामध्ये घ्या, मैदानामध्ये घ्या. गुलाबी थोडं जोडला जोड घ्या. कुस्ती पाहायला भेटली पाहिजे. दशरथ बाबाने कपडे काढले. दशरथ पैलवान.
कपडे काढले दशरथ पैलवान पहा वयात.
दशरथ पहलवान यांनी एकदम आपला दंड ठोकायचा. असं जबरदस्त मैदान गाजलं पाहिजे की भागामध्ये. हो, शाबास. हो. आंबेवाडी दशरथ पहलवान असं मैदान गाजवणार आणि त्यांच्या सोबत लढणारे हा कुस्तीचा आखाडा माननीय आमचे आमदार साहेब उमाजी गोडसे म्हणून यांची उपस्थिती आहे. असा इतिहास आहे. करण पवार बोला, पैसे बोला की किती रुपये? किरण पवार, सोनू पहलवान, सोनू पहलवान शेवाळा, ऋषी. चला अनिल पहलवान लखमापूर आणि वाकी चितपडाचा प्रविण पहलवान. चला मुल्हेरला कुस्ती झाली, आज परत वेळी ही इथं कुस्ती होणार. चला सोनू पहलवान ऋषी, माननीय आमदार साहेब यांचा मुलगा ऋषी.
याला म्हणता कुस्ती, याला मैदानात घ्या सर, मैदानात घ्या, मैदानात घ्या. याला म्हणता कुस्ती, कुस्ती कुस्ती झाली पाहिजे.
आरामाने कुस्ती करा, लढाई करायची नाही, लढाई करायची नाही.
कुस्ती कुस्ती झाली पाहिजे.
शांतवन पारंपरिकपणे कुस्ती करायची असते. कुस्ती कधी बी आरामाने करायची असते. कुस्ती हा परंपरा जीवनाचा खेळ असतो. आरामाने कुस्ती करायची,
कुस्ती आरामाने करा, लोकांना खेळ दाखवा, याला म्हणता कुस्ती. कुस्ती कुस्ती झाली पाहिजे.
भांडण होतं रे बाबा, लय भारी लागेल.
कुस्ती कुस्ती झाली पाहिजे. थोडी गर्दी कमी करा.
त्यांना महाराष्ट्र 1965 64चा हिंद केसरी मारुती भाऊमाने, 1965 साली विष्णुपंत सावरकर आसबाग मैदान कोल्हापूर. असा इतिहास होता मारुती भाऊ. सोनू पहलवान चला ऋषी 2000 पांडव.
खलास, भांडे संपले.
हा, दशरथ पैलवानच्या कुस्तीचा काय निर्णय लागलाय? दशरथ पैलवानाच्या कुस्तीचा निर्णय काय लागलेला आहे? हा, पैलवानाला मान म्हणून टीप दिलेला आहे का?
हो.
हो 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 हो.
हा दिलं जातं.
वा रे वा. मांगी तुंगीच्या गावाच्या वतीने तर पैलवानाचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन पैलवानाचं, गावाचं. कपडे घालू शकता पैलवान साहेब तुम्ही आता. वा, मी एक पंचांना एक आग्रहाची विनंती करतो, कार्यक्रम संपू असं घोषित करायला काही आहे का? थोडं मला सांगा. हो, हा शेवटीचा आहे का बुवा असं विचारतोय हो सर तुम्हाला. हो हो, हो, चालेल. निर्णय लागला पाहिजे कुस्तीचा, कुस्तीचा निर्णय लागला पाहिजे. ते पाहू आता झाली का नाही. याला म्हणता कुस्ती, याला म्हणता पंचांचा निर्णय, याला म्हणता कुस्ती, याला म्हणता पंचांचा निर्णय. डबवाल्याने डब जोरात वाजायचा आहे, डबवाल्याने डब जोरात वाजायचा आहे.
हो.
याला म्हणता कुस्ती, याला म्हणता गाव. वा वा सर, मध्ये घ्या कुस्ती.
सोनू पहलवान आणि चिरू चाळीसगाव अशी ऋषी चाळीसगाव विरुद्ध शेवाडे अशी कुस्ती लागली. किती? 2000. चला ऋषी, कुस्ती लावा की. ताराबाद उपसरपंच जीवनमारी, भुवन उपसरपंच राजू गावी, मान्य सचिन दादा कोटवदे, वाहा चेअरमन सदानगर मत्स्य बँक धोंडू बुधा ठाकरे अध्यक्ष साहेब, आमचे मांगी तुंगी कुस्ती पंच कमिटी म्हणून ज्यांची निवड, अशी शांतता पार पाडली, अशी शांतता आमच्या त्या भवानी माता या कृपेने सर्व शांतता राख लागली. सर्वांचं अभिनंदन. सर्वांच्या उपस्थित मान्य आमदार, उपसरपंच, सरपंच, जिल्हा परिषद सर्व मान्य उपस्थित असतील आणि आमदार साहेब असतील, माजी आजी, सर्व अभिनंदन या कुस्तीच्या मैदानासाठी पंच कमिटी. चला निकाली कुस्ती करा. 5 मिनिटाचा टाइम आहे. अनिल पहलवान लखमापूर आणि प्रवीण पहलवानला 5 मिनिटं. आमरे सर.
लढाई करू नका अनिल पहलवान, आरामाने कुस्ती करा. वाटली पाहिजे पोरगा कोणाचं म्हणून आज दिसलं पाहिजे. 5 मिनिटामध्ये निकाल नाही झाला तर कुस्ती बराबर सोडण्यात येईल. हो, बरोबर आहे.
याला म्हणता कुस्ती खेळणं, याला म्हणता कुस्ती लावणं, याला म्हणता जोडला तोड देणं.
अति घाई संकटात नाही.
हो.
नियत तेरी अच्छी तो किस्मत तेरी दासी, करम तेरे अच्छे तो घर में मथुरा काशी. अरे मतलब की दुनिया में कौन किसी का होता है, धोखा वही देता है जिससे भरोसा होता है. हो.
कुस्ती होऊ द्या, कुस्ती होऊ द्या.
वाजंत्रीवाले एकसारखे वाजले, अभिनंदन आहे त्यांचं. अरे 12-1 वाजेपर्यंत मैदान ते 6 वाजेपर्यंत मैदान चालू आहे. आम्ही कुस्ती कॉमेंट्री आणि गुलाब सुरेशजी निजामपूरकर आमच्या अध्यक्ष साहेब या वतीनं गणेश भाऊ, एकनाथ आप्पा, या पवार साहेब, सर्व पंच कमिटी, सुमित दादा पवार, सर्व सोनवणे जेवढे परिवार असतील सर्वांचं अभिनंदन या कुस्तीच्या मैदानाचं. ज्यानं नाशिक जिल्हा गाजवलं, हो, ज्यानं नाशिक जिल्हा गाजवलं एक आखाडा म्हणून उमाजी बोरसे आणि ज्या आमदार साहेब दिलीपजी बोरसे उमाजी हे चालायचं.
ही पण लागली कुस्ती आता पाण्याला कुस्ती. ही कुस्ती पहा, कुस्ती पाहण्यालायक आहे. कुस्ती पहा, कुस्ती पहा. याला म्हणता कुस्ती. शेवटीचा कार्यक्रम हा, शेवटीचाच कार्यक्रम आहे आता.
हो,
शेवटीच्या कुस्त्या आहेत या, याच्यानंतर काही कुस्त्या होणार नाही.
ज्या जगाचा इतिहास सांगतो जगजेता गामा, त्यांच्यासारखा कुस्ती कोण करेना आणि त्यांच्यासारखा पैलवान कोण होईना. 1881 साली म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्र केसरी, उत्तर मध्य प्रदेश आणि दत्त्या यांचं गाव जगजेता गामा, त्यांच्यासारखा कुस्ती कोण करेना त्यांच्यासारखा.
डफवाल्याने जोरात वाजायचं आहे, डफवाल्याने डफ जोरात वाजायचा आहे,
1 वाजेपर्यंत आमचं चालू कॉमेंट्री करा. किरण पलवान चला मैदानात या.
डफवाल्याने डफ जोरात वाजायचा आहे.
आमिर पहलवान मालेगाववाली चलो, अति सुंदर आहे. हो, ऋषी पहलवान अति सुंदर आहे. व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित प्रमुख अतिथी ज्या उपस्थित आलेले होते आमदार, सर्वांचं अभिनंदन या कुस्तीचं. हो बांगडी, वा बांगडीवर निकाली कुस्ती केली.
याला म्हणता कुस्ती खेळणं, याला म्हणता डाव लावणं, याला म्हणता कुस्ती खेळणं.
हा पलवान
सर, तुम्हाला असं वाटत नाही का या कुस्तीला टाइम द्यावा असं? दिला गेलाय.
हो, 2 मिनिटं भामरे साहेब,
20 मिनिटं झाले.
2 मिनिटाचा वेळ द्या.
अजून 2 मिनिटं देतो की.
हो द्या, 2 मिनिटं द्या. हो 5 मिनिटं चालतं सर.
चालद्या चालद्या संध्याकाळपर्यंत राहत असतो पर्यंत अगो लाईट लावा ते.
वा मेरे शेर,
ज्यानं भारत मातेला सीमा तिरंगा गाजवला पुत्र
याला म्हणता कुस्ती खेळणं, याला म्हणता डाव लावणं, याला म्हणता कुस्ती खेळणं.
होती है.
वा मेरे शेर.
बापा बापा बापा
ओ
सलामी 1-4 चालू.
ओ ओ सर, डाव आहे तो, डाव आहे तो.
वाव वाव वाव. पोलीस कर्मचाऱ्यांना चांगले कुस्ती प्रेमी दिसत मला. अति सुंदर,
अति सुंदर कुस्ती.
महाराष्ट्र पोलीस नाशिक जिल्हा मांगी तुंगीच्या कुस्तीचा मैदान महाराष्ट्र पोलीस आले असेल त्यांना कुस्ती प्रेमी म्हणून आम्ही अभिनंदन या कुस्तीच्या मैदानासाठी.
वा,
हो, अति सुंदर आवड आहे त्यांना असं वाटतं. वाटलं पाहिजे पोरग कोणाचा ऐसा ढेरीला घालून चालत नाही. अरे वाटलं 45 किलोचा वजन आहे पण पोरग
याला म्हणता कुस्ती, याला म्हणता डाव.
वार वा. अध्यक्ष साहेब ज्यांना पुढच्या वर्षी दोन बुधा ठाकरे अध्यक्ष पंच कमिटी पुढच्या वर्षी तुफानी कुस्तीचं मैदान होणार. 2,51,000 पुढच्या वर्षी कुस्तीचं मैदान या आमदार साहेब कडून जबरदस्त मैदान होणार. असा इतिहास या भागामध्ये मांगी तुंगीचा आहे.
अरे वाटलं की बा, वाटलं पाहिजे तुम्हाला महाराष्ट्र केसरी आदिवासी आहे. पहा कुस्ती, पहा, आनंद घ्या.
49 86 साली मध्ये उंची मारणारा हा पहलवान.
ओ पूर्ण पहा, पूर्ण निर्णय लावा, पूर्ण पहा, पूर्ण निर्णय लावा, पूर्ण निर्णय लावा.
कंबर कोणा म्हणतो, कंबर कोणा.
याला म्हणता कुस्ती.
कुस्ती आणि भक्ती.
सर या कुस्तीला वेळ द्या.
आता कुस्त्या सरपंच आपला काय म्हणता सोनू दादा,
त्या सोनू पलवान
सुरेश पवार शिरूरकर मैदानात या.
टाइम संपलाय आता.
टाइम संपला.
टाइम संपला.
एक कुस्ती बाकी आहे, एक कुस्ती. दोन्ही पणांची कुस्ती बाकी शेवट. आता टाइम संपला, ही कुस्ती सोड करा की. बांबरे दादा, चला चला, बराबरी करा प्रवीण पहलवान. चला बांबरे नाना, लढाई झाली नाही पाहिजे अशी निर्णय द्या. दोन्ही कुस्त्या चांगल्या आहेत, दोन्ही कुस्तींना मान दिला पाहिजे. दोन्ही कुस्त्या चांगल्या आहेत आणि दोन्ही मधलं चांगले म्हणून त्यांना बराबर कुस्ती दिली पाहिजे. हो, हा इतिहास आहे. आणि कुस्तीचा इतिहास आहे. सचिन दादा कोटावदे आणि माननीय सचिन दादा कोटावदे सरपंच ताराबादचे जीवनदादा माडी आणि मुंबईवन उपसरपंच राजू दादा अशी कुस्ती लावली आहे.
शेवटची कुस्ती आहे आता ही.
धन्यवाद. पुढच्या वर्षी चला, गर्दी नका करू, ती कुस्ती पाहू द्या की आम्हाला.
भरपूर टाइम झाला.
हो
सचिन दादा, राजू दादा, काय निर्णय लावला बांबरे सर या कुस्तीचा?
हो, या इकडे मंचावर.
सर, काय निर्णय लावलाय?
आम्हाला 1100 रुपये कमिटीसाठी राजू नाना गावी सरपंच साहेब इकडे या. कमिटीसाठी दिलेला आहे राजू नाना गावी उपसरपंच.
शेवटची कुस्ती चालू आहे आता.
बोला स्वामी संभाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज.